नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
तारगाव सोसायटीवर पुन्हा एकदा कांतीलाल पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व. मनोजदादा घोरपडे गटाची संपूर्ण माघार. आज आपण पाहणार आहोत तारगावमधील मोठी राजकीय घडामोड, ज्यामध्ये एकहाती विजय मिळवत माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या समर्थक गटाने आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. तारगाव विकास सेवा सोसायटीच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकाळासाठी झालेल्या संचालक मंडळ निवडणुकीत माजी आमदार बाळासाहेब पाटील गटाच्या समर्थकांनी जबरदस्त वर्चस्व सिद्ध केलं आहे. सत्ताधारी गटातील माननीय कांतीलाल पाटील तात्या यांचे पारडे इतके जड ठरले की विरोधी आमदार मनोजदादा घोरपडे गटाने सर्व पंधरा उमेदवारांचे अर्ज माघार घेत निवडणुकीतून पूर्णपणे माघार घेतली. उमेदवारी अर्जांची माहिती. बाळासाहेब पाटील गट बावीस अर्ज दाखल. मनोजदादा घोरपडे गट पंधरा अर्ज दाखल. छाननीमध्ये सत्ताधारी गटाचे दोन अर्ज बाद. माघार विरोधी गटाने सर्व पंधरा उमेदवारी अर्ज मागे घेतले. तेरा उमेदवारांची बिनविरोध निवड. किशोर उत्तम निकम, राजेंद्र विठोबा निकम, राम राजाराम साळुंखे, बशीर आप्पासो इनामदार, सतीश सर्जेराव यादव, सुनील बबन यादव, विजय दिनकर मोरे, माधव विठ्ठल भोसले, सो स्वाती महेंद्र निकम, सो उज्ज्वला रामचंद्र मोरे, लक्ष्मण हणमंत कुदळे, मधुकर जगन्नाथ भिसे, शहाजी महादेव पोकळे. गेल्या पन्नास वर्षांपासून या सोसायटीवर कांतीलाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील गटाचे बिनविरोध वर्चस्व आहे. या निवडणुकीत विरोधी गटाने सुरुवातीला जोरदार तयारी दाखवली, मात्र आघाडी घेण्याऐवजी उमेदवार माघार घेतल्यामुळे पुन्हा एकदा बिनविरोध सत्ता सत्ताधारी गटाकडे गेली. तारगाव सोसायटी निवडणुकीनं पुन्हा एकदा स्पष्ट केलं की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनाधार, कामगिरी आणि रणनीती या तिघांचे योग्य संतुलन हवेच.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.